माझा पराभव करण्यासाठी उद्धव ठाकरे शरद पवार आणि संजय राऊत यांनी निवडणूक हाताळली शहाजी बापू पाटील कोणत्याही परिस्थितीमध्ये मला मुंबईमध्ये येऊ द्यायचे नाही यासाठी उद्धव ठाकरे शरद पवार आणि संजय राऊत यांनी पण केला होता त्यात माझे मित्र दीपक आबा साळुंखे हे त्यांच्या डावात फसले मत विभागणीमुळे माझा पराभव झाला असा गंभीर आरोप सांगोल्याचे शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी केला आहे निवडणूक निकालानंतर पाटील यांनी प्रतिक्रिया दिली माझा करण्यासाठी उद्धव ठाकरे शरद पवार आणि संजय राऊत यांनी निवडणूक हाताळली कोणत्याही परिस्थितीत मी मुंबईत येणार नाही यासाठी त्यांनी पण केला होता असा आरोप त्यांनी केला कार्यकर्त्यांची भावना आहे असं म्हणण्यापेक्षा माझी निवडणुकी संपूर्णपणे शरदचंद्रजी साहेब उद्धव ठाकरे संजय राऊत या तीन माणसांनी माझी निवडणूक पूर्णपणे हाताळली आणि कोणत्याही परिसराला मुंबई दिसू द्यायची नाही असा त्यांनी पण केल्यामुळं माझा अगदी जीवलग मित्र दीपक आबा त्या डावात बळी पडला आणि आमच्या मिता मताच्या विभागणीमुळं माझा पराभव झाला